Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
Parbhani Times news मध्ये आपला सर्वांचं स्वागत. मी इस्माईल शेख. सध्या महानगरपालिकाचे निवडणुकी लागलेले आहे. वेगवेगळे पक्षाचे उमेदवार सध्या मैदानामध्ये उतरलेले आहे. आज आम्ही प्रभाग सात मध्ये आहे. परभणी महानगरपालिकाचे प्रभाग नंबर सात आहे, तिथं आम्ही आहे. आमच्यासोबत अं, सुदर्शन भैया आहे बनसोडे. अं, हे प्रभाग सात मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. हं. भैया, आपण अं, निवडणुकीमध्ये उतरलेले आहे. आपल्या प्रभागामध्ये अं, कोणते विकासाचे असे मुद्दे घेऊन आपण जनता समोर जाणार?
सर्वप्रथम मी आपल्या जिल्ह्याचे नेते बोर्डीकर साहेब, आपल्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे मी प्रथम अ, आभार व्यक्त करतो. त्यांनी मला उमेदवारी देऊन जे माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि प्रभागामध्ये जे रखडलेले कामं आहेत, अ, झिरो विकास, धुळीची समस्या असेल, कचऱ्याची असेल, अनेक समस्या तीस वर्षापासून इथं नागरिक भोगत आहेत. तर अ, नागरिकांना मी एवढीच विनंती करतो, मी व माझे पॅ- पॅनलमधील अ, दोघे जण जे एक पुरस्कृत उमेदवार घेतलेत आम्ही, त्यांना म- मतदान देऊन आमचा जे पॅनल आहे भारतीय जनता पार्टीचा त्याला विजयी करावं अशी मी विनंती करतो.
सध्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, केंद्रामध्ये आहे. जर तुमचे तिन्ही तीन उमेदवार इथून जनताने निवडून दिले तर कुठेतरी अं, विकास निधीमध्ये कमी पडणार नाही तुम्ही?
नक्कीच नक्कीच. अ, राज्यामध्ये पण सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये पण आपलंच सरकार आहे. पालकमंत्री मोगना दिदी बोर्डीकर आहेत. तर आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही सत्ताधारी पक्षाचे उमेदवार असल्यामुळं आम्ही निधी खेचून आणून विकास कामे करू शकतो. हे जनतेनं आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला निवड- निवडून द्यावा. आणि राहिला विषय अ, भारतीय जनता पार्टीच्या ज्या कामाचा, तर अ, अशी कोणतीच अ, हे हे नाहीये जी सर्व जाती धर्माला योजना ज्या आहेत त्या प्रत्येक जाती धर्माला समान योजना आहेत की म्हणजे लाडकी बहीण असो किंवा पन्नास टक्के महिलाला आरक्षण असेल, याच्या अनेक योजना अ, केलेल्या आहेत.
बरोबर.
आयुष्यमान असेल, भरपूर घरकुलाच्या योजना असेल. एका जातपात बघून अ, लोकाला योजनाचा लाभ देण्यात येत नाही. ते स भारतीय नागरिक म्हणजे सर्व नागरिक समान आहेत आणि देशाचे पंतप्रधान असो, राज्याचे मुख्यमंत्री असो, या कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न करता सर्वांसाठी या योजना बनलेल्या आहेत.
असा कुठलाही जाती धर्माचा अ, द्वेष न बाळगता आणि कोणत्याही राजकीय नेत्याच्या भाषणावर, टीकावर अ, लक्ष न ब- बळी न पडता आमच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देऊन विकास कामाला मतदान द्यावं आणि आम्हाला विजय करून.
बली पडू. तर आपलं जे आहे आपला साथ, त्याच्यामध्ये कुठले विकासाचे काम मागच्या काळामध्ये झाले आपल्याला वाटतं का?
काहीच नाही काम. जे झाले असताल तर ते त्यांनी टक्केवारी घेऊन बोगस करून घेतलेत. हे रस्ते झाले ते डांबरकरण, जेल कॉर्नर, ते याच्यासाठी भरपूर मी आंदोलन केले, अ, निवेदन दिले, तर ते शेवटीला थुका पॉलिसीच करून टाकलं. त्याची चौकशी मा- मी माहिती अधिकार टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं नाल्याचा तर काही विकास नाही. धुळी तर धुळीनं तर पुरे त्रस्त झालेत लोक, नागरिकाला श्व- श्वसनाचा त्रास व्हायलाय. तर ते अ, जर न- नागरिकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि अ, भारतीय जनता पार्टीच्या जर पॅनलला निवडून दिलं तर नक्कीच अ, येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये आम्ही पाच वर्षाचे काम एक दोन वर्षातच करून टाकू. पालकमंत्री घरच्याच आहेत.
निधी कुठं कमी पडणार नाही विकास कामासाठी?
निधी कमी पडायचा चान्सच नाही ना. केंद्रात बी सत्ता आणि राज्यात बी सत्ता आपलीच आहे आणि शहरामध्ये पालकमंत्री घरचाच आहे आपल्या, त्याच्यामुळे अं, काही विषयच नाही निधी कमी पडायचा.
काय वाटतं, तीन उमेदवार जे आपले आहेत, सोळा तारखेला विजय होणार का?
नक्कीच विजय होता. आता वातावरण बघता सगळ्यात चांगलं वातावरण आमचंच आहे आणि सगळे भाईचारानं आम्हाला निवडून देणार आहेत.
तर प्रभागातील जनतेला काय आवाहन करणार आपण?
प्रभागातील जनतेला आम्ही एवढंच आवाहन करतो की कोणत्याही नेत्याच्या जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता सर्व महा महायुतीच्या पॅनलला, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला निवडून द्यावा आणि विकासाला मतदान करून आम्हाला निवडून द्यावं आणि विकास कामं हाताला धरून करून घ्यावं, एवढी विनंती करतो आम्ही मतदार राजाला.